नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या दिवसाची सुरुवात झाली नेहमीप्रमाणे कामानेच. तर आज दिवसाची सुरुवात केली ब्लाऊज साड्यांच्या फॉल पिकोने. तर साड्या इथे बघा मी काढून ठेवलेल्या आहेत, त्यातले बरेचसे पीस होते ते कट केले. त्यानंतर याचे जे फॉल होते ते कालच मी धुवून आणि इस्त्री करून ठेवले होते एकदम व्यवस्थित. तर पाहू शकता एक नऊ दहा फॉल आहेत. त्यानंतर काल रात्री मी दोन गाऊन अल्टरेशनला आले होते, तर त्या गाऊन मी कट करून ठेवले होते, म्हणजे उंची कमी करायची होती फक्त. तर म्हटलं मशीनवरती बसले, मशीनवरती कामासाठी बसले की मग त्याला टीप टाकता येईल. तर असे कट करून ठेवलेले आहेत त्याचे दोन गाऊनचे तुकडे. आणि त्यानंतर बऱ्याच साड्या होत्या अजून पण, पण म्हटलं आता ह्या साड्या पहिल्यांदा मी फॉल पिको करून घेईल, त्यानंतर उरलेल्या साड्या मी उद्या करेल. महत्त्वाच्या साड्या पहिल्या घेतल्या. फॉल लावून मी ताईंकडे दिलं होतं, ते काय मी शूटच नाही केलं. तर त्यातल्या बऱ्याचशा साड्या त्यांनी मला फॉल लावून म्हणजे हातशिलाई करून मला रिटर्न आणून दिल्या. त्यातल्या दोन साड्या माझ्या अर्जंट होत्या, त्यामुळे मी तर आजच दिलं होतं त्यांना. तर तरी त्यातल्या दोन तीन साड्यांना फॉल लावायचे माझ्याकडनंच राहिले होते, ते मी राहू दिले, म्हटलं उद्या करता येईल जे उरलं आहे तेवढं. त्यानंतर काही पेपर पॅटर्न मला आज टाकायचे होते. दोन दिवसापूर्वीचे बुकिंग झाले होते. वेळेत टाकले तर कस्टमरला वेळेत पोचतात, किंवा बऱ्याचदा काय होतं की कस्टमरने कॉल नाही उचलला किंवा ॲड्रेस फाइंड आउट नाही झाला तर बरेचसे पार्सल माझ्याकडे रिटर्न येतात, तर ते मला पुन्हा डिस्पॅच करावे लागतात. तर आता ते चार पार्सलचं बुकिंग होतं दोन दिवसापूर्वी, तर मी फार वेळ न घालवता म्हटलं आता सेट्स रेडी आहेत तर ते सेट शॉर्टलिस्ट करावे आणि पार्सल आज नरेंद्र जाणार आहेत तर जाता जाता देऊयात. त्यानंतर आज दिवसभरात मला बघा आता ते दोन फॉल तर राहिले होते लावायचे, तर ते मी बाजूला ठेवून दिले आणि दोन ब्लाऊज मला स्टिच करायचे होते. हे ब्लाऊज चार पाच दिवस झाले आले होते, पण कस्टमरला मला उद्या द्यायचे होते, तर मी आज शिवायला घेतले. तर नरेंद्र म्हणे मला वेळ आहेच, मी तुला पार्सल शॉर्टलिस्ट करायला मदत करतो. तर त्यांनी मला मदत केली, त्यामुळे लवकर पार्सल माझे शॉर्टलिस्ट झालेले आहेत. आणि बघा इथे चारही पार्सल मी व्यवस्थित पॅकिंग केले. नरेंद्रांनी ते व्यवस्थित सेलोटेप वगैरे लावून व्यवस्थित पॅक करून घेतलेले आहेत आणि ते जाता जाता आता पोस्टात टाकतील हे चार पार्सल. त्यानंतर माझे क्लासेस वगैरे झाले, म्हणजे आता जवळजवळ अकरा साडे अकरा वाजून गेले होते नरेंद्र जासपर्यंत. त्यानंतर बारा साडेबाराची माझी हरिवर्कची एक बॅच आहे, त्याच्यानंतर अजून एक बॅच आहे. ते बॅच झाल्यानंतर तीन साडेतीनला मी हे दोन ब्लाऊज कटिंग केले. त्यातला पहिला ब्लाऊज माझा स्टिच झालेला आहे. तर ह्या ब्लाऊजचा बॅकनेक पॅटर्न बघा असा होता. खाली पूर्ण नॉट होत्या बॅक साईडला आणि त्याला लटकन बनवायचे होते अशा प्रकारचे. तर मी पुढे तुम्हाला दाखवते. तर मी हे पूर्ण सिंगल सिंगल लटकन बनवून घेतले, आठ ते दहा एका लटकनसाठी, आणि मणी लावून ते लटकन लावायचे होते.
तर असा लटकनचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्याशी शेअर करते. तर आता ह्या ब्लाऊजची शिलाई बेसिक प्रिन्सेस कट होता, त्यामुळे साडेचारशे आणि ह्या लटकनला मला खूप वेळ गेला, त्यामुळे मग मी ह्याचे दोनशे अडीचशे रुपये एक्स्ट्रा घेतलेले आहेत. तर असे मी ह्या जवळजवळ ब्लाऊजची शिलाईच ह्याचे सातशे रुपये घेतली, कारण डिझायनर होता त्यामुळे. आणि त्यानंतर दुसरा ब्लाऊज जो होता तो तिचा I think डोहाळे जेवणाचा होता, तर त्याला लटकन होते, पॅटर्न वगैरे काय नव्हता, बॅक बोटनेक होता. तुम्ही पाहू शकता त्याला पोटली बटन्स होते. तर बेसिक बॅक बोटनेक आणि पोटली बटन त्याचे पाचशे रुपये आणि लटकनचे दोनशे, असे ह्या ब्लाऊजचे सुद्धा सातशे आणि त्या ब्लाऊजचे सातशे, असे चौदाशे रुपये मी ह्या दोन ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे. ह्या कस्टमरने आठ दिवस आधी घेतलेले होते दिलेले होते ब्लाऊज, त्यामुळे मला हे पहिले कंप्लीट करणं भाग होतं. त्यानंतर मला ॲक्च्युली चार ब्लाऊज आले होते टोटल. आणि ॲक्च्युली ती कस्टमर होती वाकडची, तिने डुंजो केलं होतं. डुंजो म्हणजे माहिती ना तुम्हाला, ऑनलाईन डिलिव्हरी बॉय येतो, त्यांच्या घरापासून माझ्याकडे आणून दिले. मापाला एक ब्लाऊज दिलं होतं त्यांनी मला आणि चार ब्लाऊज स्टिचचे दिले होते. तर त्यातले बघा आता जवळजवळ मी सकाळपासून दोन ब्लाऊज स्टिच केले. आता इतके पटकन कसे काय ब्लाऊज झाले, तर काल मी हे दोन ब्लाऊज पूर्ण केले आणि काल रात्रीच मला हे चार ब्लाऊज स्टिचला आले होते. तर मी सकाळी माझी सगळी कामं आवरली आणि हे ब्लाऊज कट करून ठेवले होते. आता जेव्हा मला फास्टमध्ये ब्लाऊज कट करायचे असतात तेव्हा मग मी शक्यतो पेपर पॅटर्न वापरते आणि त्यातल्या त्यात मला हे चार ब्लाऊज आज दिवसभरात स्टिच करून रात्री दहा वाजता पुन्हा ते डुंजो करून हे ब्लाऊज मला कस्टमरकडे पाठवायचे होते. आता तुम्ही म्हणाल अर्जंट ब्लाऊजची शिलाई तू जास्त, हो मी जास्त घेतली. तुम्हाला या ब्लाऊजच्या शेवटी सांगते की मी शिलाई किती घेतली. मग मी काय केलं, आज सकाळी माझे क्लासेस होते, दोन क्लासेस होते, दोन्ही क्लासेस मी पूर्ण केले. सगळ्यात आधी मी ब्लाऊज कट करून घेतले. तीन वाजेपर्यंत माझे क्लास संपून जातात. तीन नंतर मग मी हे चार ब्लाऊज स्टिचला घेतलेले आहेत. तर ॲक्च्युली त्यातले तीनच ब्लाऊज मी स्टिच केलेले आहेत. एक ब्लाऊज का स्टिच केला नाही ते तुम्हाला शेवटी सांगते. तर इथे हा माप जो होता चाळीस मापाचं होतं, फुल बस्ट चाळीस माप होतं आणि मी प्रॉपर चेक करून घेतलं, उंची वगैरे सगळे पॅटर्नप्रमाणे होते, त्यामुळे मला फार वेळ नाही लागला. तर तुम्ही पाहू शकता चाळीस मापाचं हे माझं पेपर पॅटर्न आहे. टकसुद्धा भरपूर आणि पफसुद्धा भरपूर येतो. अशा प्रकारे मी हे मार्क केलेलं असतं. म्हणजे तुम्ही जेव्हा वापरायला जाणार तेव्हा तुम्ही ह्या पद्धतीने फोर टक्सला होल करून आहे तिथं मार्किंग जर करून घेतली तर एकदम परफेक्टरित्या ब्लाऊज फिटिंगला बसतो, शोल्डरही उतरत नाही. फक्त तुम्हाला कमरेमध्ये आणि मुंढ्यामध्ये बदल करावे लागतात. बाही शॉर्ट असेल तर तुम्ही शॉर्ट बाही शिवू शकता आणि तुमची एल्बो बाही असेल तर तुम्ही एल्बो म्हणजे जेवढं काही माप असेल ते टाकून तुम्ही मुंढ्याचा जो शेप असतो तो फक्त तुम्ही या बाहीप्रमाणे दिला तरीसुद्धा ब्लाऊज खूप छान बसतात फिटिंगला, काहीही फरक येत नाही. तर माझ्या पॅटर्नवरती लिहिलेलं असतं साधारणतः ब्लाऊजची उंची किती असणार आहे बॅक पार्टवर. बॅक पार्टप्रमाणे तुम्हाला उंची घ्यायची असते.
साधारणतः सगळ्याच ब्लाऊजचं तसं असतं. आणि पुढचा भाग हा पाठीमागच्या भागापेक्षा एक इंच मी जास्तच ठेवते आणि तो ॲडजस्ट करून दिलेला असतो साईडला. जर तुम्ही पाठीमागच्या भागाला उंची वाढवली तर तुम्हाला पुढच्या भागालासुद्धा उंची वाढवावी लागते. तर फोर टक्स और कटोरी असेल तर तुम्ही या दोन्हीमध्ये योगपट्टी सोडून जो वरचा पार्ट असतो त्या वरच्या पार्टमध्ये उंची वाढवायची, कारण योगपट्टी ही फिक्स्ड असते उंचीप्रमाणे. तर तसं करायचं. आणि प्रिन्सेसमध्ये तर आपण बॅकलासुद्धा बॉटमला वाढवतो आणि फ्रंटलासुद्धा बॉटमला वाढवतो. तर सिम्पली याच पद्धतीने मी हा ब्लाऊज पूर्णपणे स्टिच केलेला आहे. आणि अशा प्रकारे मी आत्ता जवळजवळ पाच वाजेपर्यंत दोन ब्लाऊज पूर्ण केलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता ब्लाऊजचं फिनिशिंग. आता घेतलेला आहे मी तिसरा ब्लाऊज स्टिच करायला आणि तो पण जवळजवळ पूर्ण झालेला आहे. त्यानंतर कस्टमर थोडंसं प्रीमियम कस्टमर आहे माझं, दरवेळेस तिचे असे ब्लाऊज असतात. तर पण अचानक तिचं आता कसं झालं, भावाचं लग्न ठरलं आणि त्यात ती प्रेग्नंट आहे, त्यामुळे ती येऊ शकत नाही, म्हणून मग तिने डुंजो करून मला ब्लाऊज पाठवले आणि तिला शुअरिटी आहे की माझ्याकडे ब्लाऊज स्टिच केल्यानंतर छान बसतात. सो मी इथे ओव्हरलॉक करून घेतलं पूर्ण व्यवस्थित ब्लाऊजला. आता बऱ्याचदा मी काय करते, जेव्हा मला ओव्हरलॉक करायचं असतं ना तेव्हा मी स्लीव्ज जोडून झाल्यानंतर पहिल्यांदा ओव्हरलॉक करून घेते स्लीव्जला. फोरटक्स असेल किंवा कटोरी असेल तर कटोरी असेल तर कटोरीच्या भागालासुद्धा आपल्याला ओव्हरलॉक करावं लागतं आणि फिटिंगच्या भागाला डायरेक्ट आतल्या बाजूने ओव्हरलॉक करून घ्यायचं, त्यानंतर फिटिंगच्या टिपा टाकायच्या. सेम मी इथं अशाच पद्धतीने केलं आहे. बाकीचे ब्लाऊज पण बघा तसेच केलेले आहेत आणि फिटिंगच्या बरोबर चार चार टिपा प्रॉपर आलेल्या आहेत. तर अशाप्रमाणे मी हे तिन्ही ब्लाऊज स्टिच करून रेडी ठेवलेले आहेत. आता मला करायचं आहे स्वयंपाक, पण त्या अगोदर मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला मी म्हटले कस्टमरने मला ॲक्च्युली चार ब्लाऊज दिले होते, पण त्यातला मी एक ब्लाऊज का नाही केला. तर पहिले हे सगळ्या ब्लाऊजला मी प्रॉपर इस्त्री करून फिनिशिंग वगैरे करून ठेवली, कस्टमरला बिल पाठवलं. तर आता बिल तर साधारणतः कटोरी ब्लाऊजचे मी चारशे रुपये चार्जेस घेते. हे अर्जंट होते, म्हणजे काल रात्री आले आणि आज रात्री मला हे द्यायचे आहेत, तर मी पर ब्लाऊज दोनशे रुपये शिलाई एक्स्ट्रा घेतली, म्हणजे या ब्लाऊजची शिलाई सहाशे रुपये पर ब्लाऊज. तर सा साई दुने बारा, सायत्रिक अठरा आणि एक साडी फॉल पिकोचे होते, फॉल पिकोचे ऐंशी रुपये, असे अठराशे रुपये आणि ऐंशी रुपये. ॲक्च्युली चार होते, पण तो ब्लाऊज मी का स्टिच केला नाही, मी कस्टमरला फोटो पाठवले आणि त्यात मी कस्टमरला सांगितलं की बघा हा तिचा ब्लाऊज होता की ज्याचे स्लीव्ज होते ते छोटे होणार होते, तर कस्टमरला छोटे स्लीव्ज नको होते, कारण याचा पॅटर्नच असा होता की स्लीव्ज बसलेच नसते, साधारणतः सात आठ इंचाचे स्लीव्ज बसले असते. मग मी हे कस्टमरला सांगितल्यानंतर कस्टमर म्हणेत की तुम्ही हा चौथा ब्लाऊज शिवू नका, जसा आहे तसाच मला परत द्या. सो मी आता इथे त्यांची जी बॅग होती ती प्रॉपर पॅक करते आणि जेव्हा त्यांना वेळ मिळेल कस्टमरला तेव्हा त्या डुं डुंजोची रिक्वेस्ट टाकतील आणि हे ब्लाऊज मी डुंजोला ते डिलिव्हरी बॉय पिकअप करायला आल्यानंतर मी त्यांना देणार आहे. सो असा होता माझ्या आजचा दिवस आणि कालचा दिवस पण अर्धा मी ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला शेअर केलेला आहे. तर मी ॲक्च्युली जवळजवळ दोन दिवसात तुम्ही काउंट करू शकता, नाही म्हटलं तरी तीन साडेतीन हजार रुपये मी कमवलेले आहेत. तर अशा प्रकारे रोजचं माझं रुटीन असतं की ज्यामध्ये जर आपण प्रॉपरली आणि एकदम व्यवस्थितरित्या काम केलं, फिनिशिंग चांगलं असेल तर तुमचे कस्टमर कुठेही जात नाही. तर असा होता माझा दिवस आणि असा होता माझा आजचा व्लॉग. कसा वाटला सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरायचं नाही आहे. व्हिडिओ लाईक करता जायचं नाही आहे. इतरांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय. नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. गुड नाईट सगळ्यांना.